सहा हजार मुलं, पिण्याचं पाणी, शेतीचं पाणी आलं का नाही? आम्ही राजकारणात होतो तेव्हा दोन कारखाने होते. श्रीराम सहकारी साखर कारखाना हा जुना छप्पन साली काढलेला कारखाना, साखरवाडीचा कारखाना न्यू फलटण शुगर वर्क्स एकोणीसशे बत्तीस साली काढलेला. दोन्ही घाईला आलेले. आता त्या विषयात मी जाणार नाही की कोणामुळे घाई आले, कोणी किती पैसे खाल्ले, हे मला बोलायचं नाही. आणि आज याच तालुक्यात स्वराज्य कारखाना कोणाच्या पाण्यावर चाललाय? सरळ विषय आहे ना साहेब. आणि यांनी म्हणायचं बावीस वर्ष शरद पवारांचे पाय चाटले. अरे निदान आम्ही शरद पवारांचे तरी वाट पाय चाटले, हे पाय चाटण्यासारखे होते म्हणून चाटले. आम्ही तुमच्या पायात चुकूनही पडणार नाही एवढं लक्षात घ्या. मरण पत्करेन, परंतु या घाणेरड्या माणसाच्या नादाला लागणं, हा माणूस दुसरा नाही, हा गलिच्छ माणूस. आणि मला माहिती आहे की हे बोलणार आहे. वीस सगळं माझं स्वतःचं एम I D C, माझ्या स्वतःची धरणं, एक काम या धरणाचं या माणसाने कधी केलेलं नाही. हे जे सगळं जे सांगितलं जातं हे आमदारांची कामं आहेत, त्यांना करण्यासारखं कामच मी ठेवलेलं नव्हतं, म्हणून खासदारकीच्या आणि सत्तेच्या माध्यमातून हे सगळे उद्योग त्यांचे चाललेले आहेत. आणि त्याचं श्रेय घेण्याचं श्रेय घ्या, माझं काय म्हणणं नाही, तुम्ही काम केलं असलं तर खुशाल श्रेय घ्या. कामच न करता श्रेय देणं आणि तुम्ही त्यांना घाबरून श्रेय देण्याचा प्रयत्न करणं. आज बघा, आज मी गेलो की नाही तुमच्या गावात तीन चार लोकांना फोन आले तो बघा, मला कोणाला फोन येणार आहे ते माहिती आहे. इतकं बारकाईने लक्ष असतं साहेब माझं. त्यामुळे मी आलो नाही तरी नाईक बोंबवाडी तुम्ही एक लक्षात घ्या, माझ्या नावात नाईक आहे. अरे वाडी तुम्हाला बोंबलून देणार नाही कधी, असलं असलं घर आहे आमचं. ते नाईक बोंबवाडी त्यांच्या नादाला लागलं तर बोंबलायलाच लागणार आहे. ते काय आमच्यातले नाहीत, आमच्या घरात आणि त्यांचा काडीचा संबंध नाही, दोन पिढ्यापूर्वी संबंध संपलेला आहे, काहीतरी दिलेत. आणि अशा माणसाला तुम्ही खासदार म्हणून निवडून देताय, तुम्ही धन्य आहात. अहो ते माळशिरसच्या लोकांना कळत नव्हतं, आता कळलं त्यांना, आता कळलं काय विषय, काय विषय ते कळलं सोलापूरमध्ये. आणि आपल्याकडे जेवढा विरोध आहे ना ते सातपटीने विरोध तिथे. फक्त सोशल मीडिया मिशा उजव्या बाजूला प्रल्हाद पाटील यांनी एक कारखाना बुडवण्याचं महत्कार्य केलं. डाव्या बाजूला जयकुमार गोरे साहेब त्यांचे वडील भाऊ, आणि स्वतःच्या वडील भावाला इतका मारला इतका मारला की संजय बाबांच्या घराच्या बाहेर रात्रभर. त्या छोट्या राजांची दहशत नव्हती एवढी. छोटा हा सहा फुटाचा छोटा राजा नाही. काय बोलायचंय तुम्हाला? विकासाचं राहिलं बाजूला, दुसऱ्याने केलेल्या विकासावर स्वतःचं नाव, दुसऱ्याने केलेल्या याच्यावर स्वतःचं नाव. तिकडे जाऊन सांगितलं त्यांनी, कुणी करमाळ्यात आमच्या घराचे चार पाच घरं आहेत, त्यात एक घर रावरांबा निंबाळकर हैदराबादचं होतं. त्यांनी काय सांगितलं तिथं माहिती आहे का? रावराम निंबा निंबाळकरांची एक करमाळा ही त्यांची जागिरी होती, त्याच्या वंशज मीच आहे. हा रावरांबा झाला. आता काय बोलल हा माणूस? एक मिनिट जरी खरं बोलला ना तरी मी त्याचा विरोध सोडून देईन. शक्य नाही साहेब. मला आला अनुभव आलेला दिसतोय उपसरपंच. तेव्हा रणजित निंबाळकरापासून लांब राहा. त्याची एम I D पासून तुम्हाला द्यायची असली तर खुशाल जमीन द्या, आमचा काही विरोध नाही. जमिनी दिल्या तर ह्या वाया जाणार आहेत. हे बघा, एम I D सीला जास्तीत जास्त जमिनीला किंमत देणं हे लोकप्रतिनिधीचं काम असतं. एम I D C व्हायला आमचा काय विरोध असायचा? कारण यांनी उत्तर कोरेगावमध्ये होणारी एम I D C त्या गोरेंच्या नादाने तिकडे पळवली. का तर म्हणे तिकडे विरोध आहे, आणि तिथं काय विरोध आहे? तुम्ही तर बघताय, तीच लोक तुमची वाट बघतात कधी तुमची केस स्टँड होत. बरोबर आहे की नाही ऑफिस? ह्या सगळ्या भानगडी चालल्यात. हे दुक्कल जी आहे ना, कुठल्या ग्रहावनी जन्मला आली आहे ते काय कळत नाही बघ. आणि हे विष आहे, अमृत नको आपल्याला. साधं नारळाचं पाणी मिळालं तरी आपण सुखी राहणारी माणसं. जास्त बोलून मी तुमचा वेळ घेणार नाही आहे, कारण मलाही जायचं आहे, मला उद्या अधिवेशन आहे. मी तुम्हाला एकच सांगेन की फलटण तालुक्यात आमच्या कुटुंबानी, आमच्या कुटुंबाला आमच्या आजोबांनी, आमच्या वडिलांनी, आमच्या आईवडिलांनी, आमच्या चुलत्यांनी जी संस्कृती दिली आहे की जात वगैरे आम्ही बघत नाही. तुम्ही ओबीसी असा, ओपन असा, तुम्ही आमची जनता आहात आणि जनतेला पुढे नेण्यासाठी राजाचं कर्तव्य असतं. आमचं राज्य जरी गेलं तरी आमची संस्कृती आम्ही घालवलेली नाही आहे. आणि शेवटपर्यंत तुमच्याबरोबर जीवात जीव आहे तोपर्यंत तुम्हाला आम्ही शेवटपर्यंत साथ देऊ. जास्त काही बोलत नाही मंडळी, सावध राहा. शंभर टक्के तुमच्या मागे, तुमच्या मनाविरुद्ध काही झालेलं नाही आणि होऊनही देणार नाही मी. तुम्ही जर घाबरणार असाल तर तुम्हाला मदत तातमगिरी महाराजही करू शकत नाही, एवढं लक्षात घ्या. हे लोकशाही आहे. बोलवणं आलं तर जाऊ नका, येणार नाही म्हणून सांगा. इथं आले तर त्यांना सांगा की आम्हाला द्यायची नाही आहे, तुम्ही आमच्या नादाला लागू नका, आमचा ट्रस्ट आम्हाला परत करा.
अहो सगळं माहिती आहे मला, तुम्ही काय सांगताय उपसरपंच? यांच्याकडे जमिनी कमाल नका आमच्या घराविषयी बोलायला लावू, हे आम्हाला माहिती आहे काय विषय. कोण त्यांची स्वतःची आहे का तेवढी? हा, ट्रस्टीची म्हणजे ट्रस्ट तोच आणणार आहे. मग ट्रस्ट काय तातमगिरी महाराजावर भक्ती होती म्हणून घेतले होय? त्याला तातमगिरी महाराज माहिती तरी होते का? हे जयकुमारने त्याला सांगितलं, घातलं डोक्यात, केलं सह्या, झालं ट्रस्टी चेंज रिपोर्ट आले महाराज. झालंय की नाही एवढं सांगा. त्याच्यातलं काय खोटं बोलतोय मी? तुम्ही तर भोगताय. एकशे साठ एकर फुकट दिली, चॅरिटी कमिशनर फुकट देऊन देईल का? ट्रस्टीची जमीन आहे ती, त्यांच्या काय मालकीची जमीन आहे? आम्ही ट्रस्ट चालवतो. तेरा हजार एकराचा ट्रस्टचा चेअरमन मी आहे, प्रेसिडेंट नाईक निंबाळकर देवस्थान ट्रस्टचा. जावली कोणाची? राजाळ कोणाचे? श्रीरामाचं मंदिर, दत्त मंदिर हे कोणाचे? त्याच्या काय जमिनी बेड्यावाकडे बघितल्या जात नाही. यांना सरळ वागताच येत नाही हो, सरळ वागताच येत नाही. सगळं दुसऱ्याच, तुझ्या खिशात काय आहे ते माझं आहे. ही भावना ज्या माणसाची त्याला जर परत तुम्ही जर तिकडं पाठवला दिल्लीला, आणि ते प्रेमाने नाही विश्वासाने त्याने काम केलं असतं तर मी पहिला बोललो असतो की त्याला द्या, तरुण आहे, काम चांगलं करतोय, काम राहिलं बाजूला. आप स्वतःच्या बुडलेल्या कारखान्याला कर्ज कसं मिळेल ह्याच्यात तीन साडेतीन वर्ष वाया घालवली, बाकीचं काही केलेलं नाही. तुमच्यापैकी किती लोकांचे ऊस तिकडे गेलेत मला माहीत नाही. आणि जर हाऊस असली तर देऊन बघा ऊस फक्त काय होतं ते. तिथे एक स्वागत काशीद नावाची महान व्यक्ती राहते, कुठं? कुळकीत. त्याचं नाव स्वागत. तो स्वागत करतो तेरा नंबर खोलीत. कुठं? तुम्ही घ्या एखादी खोली करा, आमच्या दोघांचे तरी डोक्याचे ताप वाचतील. अहो काय येण्याचा बाजार सगळं, काय किती त्याचे असं आहे. रणजित पुराणा विषय मी तुम्हाला आता इलेक्शन नंतरच बोलणार आहे. मी त्यांना एकच सांगतो की शहाणा उमेदवार.